नमस्कार मंडळी कसे हा सगळे मस्त मजेत आहात ना छान मजेत असालच तुमचा आजचा दिवस छान जावो मजेत जावो तुमच्यावर ईश्ईश्वर इश्व, कृपा कायम सुबोधित राहो मी अध्याय सत्तावीसावा वाचायला घेते तर मी वाचते तुम्ही ऐका श्रीपाद आजम शरण प्रकले अध्याय सत्ताविसावा पंचदेव पंचदेव पहाड प्रांतात विरूपाक्षाची भेट श्री धर्मगुप्त मी कृष्णेच्या अलीकडील तीरावर पोहोचलो ती मध्यान्नीची वेळ होती त्या दिवशी गुरुवार होता गुरुवारी श्रीपाद प्रभू विविध स्थळी एकाच वेळी भिक्षा स्वीकारीत असा हा परम पवित्र गुरुवार व त्याची मध्य मध्यान्ह वेला होती पंचदेव पहाड या स्थळी एक गौताची कुटी बांधावी असा श्रीपाद प्रभूंचा आग्रह होता ही कुटी एका दिवसातच बांधा असे सुद्धा ते म्हणाले होते परंतु पंचदेव पहाडाचा तो परिसर आमच्या परिचयाचा नव्हता कुंटी बांधण्यास सोयीस्कर जागा हवी होती बांधकामाचे साहित्य गवत काठ्या दोऱ्या पाणी इत्यादी काहीच वस्तू आमच्याकडे नव्हत्या कुटी बांधण्यास हवे असलेले कामगार सुद्धा तिथे नव्हते पंचदेव पहाड स्थानाचे महत्व कोठे जावे याचा निश्चित मनात कोठे जावे याचा निश्चित विचार मनात नव्हता या परिसरात आम्ही वाट स्वरूप्रमाणे इकडे तिकडे फिरत होतो फिरत फिरत आम्ही एका शेतकऱ्याच्या शेतात गेलो तिथे तो आपल्या जनावरांसाठी उंच ओटा बांधला होता आणि त्यावर शेताच्या मालकासाठी एक गादी बसण्यासाठी घालून ठेवली होती त्या गादीवर बसलेल्या मालकाने आम्हाला बोलावून आमचे स्वागत केले आणि आम्हास भोजन दिले आम्ही भूकेलेले होतो शुद्राच्या घरचे भोजन करावे का नाही ही इच्छा ही शंका आमच्या मनात छंड डोकावून गेली तेव्हा त्या ते शेताचा मालक चिडून म्हणाला आमची जनावरे चोरून नेऊन दुसऱ्या प्रांतात विकणाऱ्या तुम्हाला शूद्राचे भोजन घ्यावे का नाही अशी विचित्र शंका आली का त्या मालकांच्या दृष्टीने आम्ही चोर ठरलो होतो परंतु भुकेमुळे आम्ही तेथील भोजन केले त्या शेताच्या मालकाचे नाव विरुपाक्ष असे होते भोजन झाल्यावर आम्हा दोघांना एका एका झाडास बांधण्यात आले मी एक गरीब ब्राह्मण आहे माधुकरी मागून आपला उदरनिर्वाह करतो असेल तर असे अत्यंत दीनवाणीने त्यांना सांगितले माझ्याकडे धन अजिबात नाही हे सुद्धा पुन्हा सांगितले यानंतर त्या शेताच्या मालकाचे लोक धर्मगुप्ताकडे धन असेल अशा विचाराने त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याकडील असलेले सारे धन हिसकावून घ्यावे अशा विचारात होते श्रीपाद प्रभूंची कल्पना तीत दिव्य लिहिला आमची सत्यस्थिती बरोबरीने समजावून सांगितली तरी त्याचा त्या शेताच्या मालकावर काहीच परिणाम झाला नाही त्याच्या आज्ञेनुसार आम्ही बंदिस्त होतो काय करावे ते सुचत नव्हते त्याचवेळी एक यात्रेकरूंचा ता गोळका तांगणा तिथे आला त्या यात्रेकरूंमध्ये शिवकावळी नावाचा एक भक्त होता हे यात्रेकरू वासवी कन्या परमेश्वरीसाठी कावळी नेत असतात हे भक्तगण त्रिपुण त्रिपुंडगंध लावतात घंटानाथ करीत श्री कन्याका पण परमेश्वरीची स्तुती भरित गीते किंवा वासवी मातेच्या जयंतीच्या उत्सवासाठी हे भक्तगण भाऊन आणतात या यात्रे अजून एक प्रकारचे साधक असतात त्यांच्या कटीस एक पट्टा बांधलेला असतो या पट्ट्यामध्ये तलवार कवच आणि विविध प्रकारची युद्धाची शस्त्रे असतात या लोकांच्या समुदायास वीर पु मुष्टी असे नाव आहे हे लोक नावाचा जयघोष करीत घंटानाद करीत असतात त्या शेतकऱ्याने आलेल्या यात्रेकरूंना आणि वीरमुष्टी लोकांना भोजन देऊन त्यांचा सत्कार केला त्यानंतर आम्हास बंधनातून मुक्त करून गोशाळेच्या निर्माण कार्यात मदत करा असा आदेश त्या शेताच्या मालकाने दिला आम्ही कामास लावलो सायंकाळी काम संपल्यावर विरुपक्षाने आम्हास प्रश्न केला मुष्टीतील मुष्टी, मुष्टी वीरमुष्टी याचा अर्थ काय आम्हास तो अर्थ माहीत नसल्याने आम्ही शेतकरी असल्याचे सांगितले त्या दिवशीचे सायंकाळचे भोजन सुद्धा त्यांनी आम्मास दिले गायींच्या संरक्षणार्थ आम्ही त्या रात्री तिथे झोपावे असे त्या शेतकऱ्यांनी आम्ही सांगितले नंतर तो शेताचा मालक आपल्या सेवेकार्याबरोबर हसत खेळत निघून गेला त्या रात्री आम्ही मध्यरात्रीपर्यंत श्रीपाद प्रभूंचे नावस्मरण आणि दिव्यलीलांचे स्मरण करीत होतो त्यानंतर आम्मांस झोप लागली सकाळी सूर्याची किरणे अंगावर पडताच घाईने उठून बसलो आजूबाजूच पाहिले तिथे गायी नव्हत्या आजूबाजूचे शेतकरी येऊन विचारू लागले की ती जागा त्यांनी किती घेतली आम्ही कार घडलेला वृत्तांत त्यांना संपूर्णपणे सांगितला परंतु त्यांनी आम्हा दोघांना आमच्या मनात एकच प्रश्न सतत घोळत होता काल पाहिलेले दृश्य खरे खरे का दिसत असलेले खरे अशा संभ्रमित अवस्थेत असतानाच एक अपरिचित गुरुस्ता आला त्यांनी आम्हा विचारले श्री वासवी कन्याकादेवीचा जन्म वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी झाला का सप्तमीच्या दिवशी झाला या प्रश्नास उत्तर देताना श्री धर्मगुप्त म्हणाले श्री वात वासमी मातेचा जन्म वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी मध्यान्ह समय झाला त्या दिवशी शुक्रवार होता हे उत्तर ऐकून तो अपरिचित गृहस्थ म्हणाला तुम्ही दोघे वेडे आहात त्या गृहस्थाने श्रीपात प्रभूंबद्दल काढलेले उद्गार आम्हा सावडले नाहीत परंतु तुळकट दिस तात्काळ जाण्यास निघण्याचा विचार करून आम्ही मार्गस्थ झालो आमच्या दोघांकडे नावाड्यास देण्यास पैसे नव्हते ही गोष्ट आम्ही नावाड्या नावाड्यास नावेत चढण्यापूर्वी सांगितले त्यामुळे नावाड्याला दया येणे त्यांनी आम्हास नावेत बसू दिले नाव चालू झाल्यावर नावाड्याची दृष्टी धर्मगुप्तांच्या बोटावर बोटातील अंगठीवर गेली त्याने ती काढून घेतली परंतु स्वतःजवळ न ठेवता कृष्णाच्या पानात टाकून दिली आम्ही नदी पार करून पूर्व पुरु गड्डीस पोहोचलो त्यावेळी श्रीपाद प्रभू कृष्णा नदीत स्थान संधादी आठवून तपश्चरतेसाठी बसले होते श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो अध्याय सत्तावीस समाप्त पंचवीस सव्वीस सत्तावीस हे तिन्ही अध्याय खूपच छोटे छोटे आहेत अगदी पाच पाच सात सात मिनटात संपतात तर तुम्हाला पट भरभर ऐकता पण येतील तर तुम्ही नक्की ऐका धन्यवाद